रायगड जिल्ह्यात शिवसेना पक्ष संघटनेला दिवसागणिक मजबूती मिळत आहे अन्य पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत मोठ्या संख्येने सामील होत आहेत पाली उभाटा शिवसेना शहर प्रमुख ओमकार खोडागळे यांनी आज शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला यावेळी अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी खोडागळे यांचे पक्षात स्वागत केले शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश भाऊ देसाई प्रमुख अनुपम कुलकर्णी सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमदार महेंद्र दळवी व शिवसेना युवा रायगड जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदरचा पक्ष प्रवेश करण्यात आला याप्रसंगी शिवसेना युवा रायगड जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे संपर्क प्रमुख संदीप दपके नगरसेवक सचिन युवा तालुका प्रमुख मनोज भोईर संजय ओसवाल मिलिंद देशमुख आदी सकाळपासून देखील माझ्या कार्यालया ठिकाणी भरपूर प्रवेश मुरुड तालुक्याचे रोवासे प्रवेश झाले तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांच्या कार्यक्रमा विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये अनेक विविध पक्षातले नेते कार्यकर्ते हे निश्चित आमच्या पक्षाकडे येत आहेत आज आपण बघितलं तर सुधागड पालीचे युवा नेते आहेत ओमकार ओमकार खोडागळे शहरप्रमुख आहेत आणि खऱ्या तरी मागच्या निवडणुकीमध्ये ते त्यांची आई त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये लढलेली आहे आता त्यांचा आमची पोटनुक असल्यामुळे त्यांचा प्रवेश निश्चित आमच्याकडे होतो आहे सर्वात जास्त आनंद आहे असे युवा कार्यकर्ते ज्यांचा जनसंपर्क जान्च विशेषतः सर्वसामान्य माणसांपर्यंत थेट असतो असे अनेक कार्यकर्ते नेते आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतात याचा निश्चित आनंद आहे आणि खरंतर कामा स्वरूपात आम्ही जनमानसामध्ये पोचलो याची तर ती पावती रिपोर्ट आहे आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल